आगरीस किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. इथे मी साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी इथे सर्व साहित्य घेतलेलं आहे आणि साबुदाणा हा मी दोन ते अडीच तास भिजत ठेवलेला पाण्यात आणि इथे ग्रीन कलरची बनवायची आहे, त्याच्यामुळे मी कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे. आणि त्याच्या अगोदर इथे मी पॅनमध्ये शेंगदाणे मस्त असे खरपूस भाजून घेणार आहे आणि त्याची मिक्सरला बारीक पावडरसुद्धा जाडसर अशी करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर इथे फोडणीलासुद्धा आपल्याला द्यायची आहे. तर मी इथे फोडणी देण्याकरता इथे मी तूप घेतलेलं आहे आणि ज्याला कोणाला तूप नसेल आवडत तर तेलातसुद्धा छान बनते ही. मी इथे फोडणीसाठी जिरं, कडिपत्ता आणि सुकी मिरची घेतलेली आहे आणि ती छान अशी परतून घ्यायची. त्याच्यानंतर इथे जी कोथिंबीरची पेस्ट आहे बनवलेली तीसुद्धा ओतायची आणि छान अशी परतून घ्यायची. ती एकदम पाण्यासारखी असते म्हणून तिला सुकी बनवायची आणि त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ घ्यायचं थोडंसं आणि नंतर इथे मी साबुदाणा घेतलेला आहे, छान असा फुलून आलेला आहे भिजत घातलेला म्हणून. आणि त्याच्यावर जी पावडर आपण शेंगदाण्याची केलेली होती ती ओतलेली आहे आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं. दोन ते तीन मिनटं आपल्याला असं शिजवून घ्यायचं आहे मस्त छान असं आणि झाकण अजिबात द्यायचं नाही, असंच बिना झाकणानेच आपण शिजवून घ्यायची तिला. आणि अशी खिचडी ही मस्त छान अशी सुटसुटीत झालेली आहे, बघू शकताय तुम्ही. आणि ज्याला कोणाला आवडले असेल तर लाईक करा आणि तुम्हीसुद्धा बनवून बघा. आणि ग्रीन कलर, हलका ग्रीन कलरसुद्धा आलेला आहे. खूप खूप तुमचं धन्यवाद.